A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नागपूर येथे सुरू असलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात रिलायन्स गॅस कंपनीने गॅस पाईपलाईन टाकताना ठाणे जिल्ह्यातील प्रकल्पबाधित शेतकऱ्यांवर केलेल्या अन्यायाबाबत आमदार किसन कथोरे यांनी प्रश्न उपस्थित केला. रिलायन्स गॅस कंपनीने ठाणे जिल्ह्यात गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी जमिनी उपलब्ध करून दिलेल्या शेकडो शेतकऱ्यांना अद्याप जमिनी आणि पिकाची नुकसान भरपाई दिलेली नाही. कंपनीच्या हलगर्जीपणामुळे प्रकल्पबाधित शेतकऱ्यांवर खूप मोठा अन्याय होत आहे. याबाबत राज्य सरकारने ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची रिलायन्स कंपनी समवेत बैठक आयोजित करून तोडगा काढावा, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. तसेच मुरबाड बदलापूरसाठी करोडो रुपयांचा निधी मंजूर केला.
जसा हा रायगड जिल्ह्यातला प्रश्न आहे, तोच प्रश्न ठाणे जिल्ह्यात सुद्धा आहे. महेंद्र थोरवे यांनी जी लक्षवेधी मांडले त्यामध्ये महत्वाची भूमिका हीच घ्यावी लागेल सरकारला की ही एक बैठक करून रिलायन्सचे अधिकारी आमच्या शेतकऱ्यांना जवळ सुद्धा उभे करत नाहीत. जमिनी खोदल्यात, तशाच पडलेल्या आहेत, पैसे मिळाले नाहीत. काही लोकांना एजंटच्या मार्फत काय द्यायचे ते दिले आणि त्या माध्यमातून त्यांनी कामं करून घेतलेली आहेत. आज परिस्थिती शेतकऱ्यांची अशी आहे, स्वतःचं शेत असून सुद्धा त्याला जायला तिथं रस्ता ठेवलेला नाही, खड्डे तयार केलेले आहेत खूप मोठ्या प्रमाणातले आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्यावर हा फार मोठा अन्याय आहे. रायगड आणि ठाणे जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांची रिलायन्सच्या बरोबर बैठक करून याच्यामध्ये राज्य सरकार तोडगा काढणार का, ही आमची त्यांना विनंती.
मंत्री महोदय.
नागपूरमध्ये उपस्थित असलेले टी डी सी बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, टी डी सी बँकेचे संचालक राजेश पाटील, मुरबाड नगरपंचायतचे नगराध्यक्ष मुकेश विशे, भाजपाचे नरेश मोरे, ज्येष्ठ पत्रकार संजय बोरगे, सुभाष जाधव, युवा नेते विलास जाधव व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे दैनिक गावकरीचे प्रतिनिधी शंकर करडे उपस्थित होते. AVP न्यूजसाठी शंकर करडे, नागपूर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.